हो हो, नाही नाही पोचलो. हो हो, काय <laughs> नाही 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 नाही, हो हो, नाही नाही झालं, पोचून वेळ झाला. हो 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 हो, लव बर्ड्स विला. <laughs> माझ्यातलं आणि ईशातलं प्रेम आता जवळपास संपुष्टातच आलेलं आहे. इथे येऊन बघू आता काही नव्याने सापडतंय का. <laughs> हां डॉक्टर ऐका ना, मी ठेवतो फोन, कारण ती एकटीच बसली आहे तिकडे. काय तुम्हीच आम्हाला इथे पाठवलंय आमच्यातलं भांडण मिटवायला, तर तुमच्यामुळेच भांडण होईल असं वाटतंय. <laughs> मी मी ठेवतो. नाही, लवबर्ड्स पक्षी अस, मी नंतर सांगतो तुम्हाला मी. हो हो, बाय. हो, सॉरी. अरे मी माझे कान धरायला पाहिजे, वेडाच आहे मी. सॉरी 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 ना Usha. Sorry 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 नाही नाही, सॉरी सॉरी,
तू उषा, तू पुन्हा उषा म्हणा. एवढं सगळं होऊन तू परत उषाचं नाव घे.
माफ कर माफ कर, चुकून निघालं ते, खरंच चुकून निघालं. I I am so sorry, I am so sorry, चुकून निघालं, चुकून निघालं उषा.
चुकून ईशाची उषा कशी होऊ शकते रे?
अग नाही, ईशाची चुकून उषाच होऊ शकते ना, ईशाची मंदाकिनी कशी होईल चुकून, हो की नाही? तेवढा तू बेनिफिट ऑफ डाऊट.
आता मंदाकिनी हवी आहे तुला?
नाही मी, अगं नाही नाही, मी उदाहरण दिलं फक्त मंदा.
आता मंदाकिनी हवी आहे याला काय बोलू मी? नाही, मंदाकिनीच हवी होती तर मग आधी शोधायची होती ना. मंदाकिनी हवी आहे ना तुला?
हा हो,
चल एखादा धबधबा बघूया, दाखवते ना तुला माझ्यातली मंदाकिनी.
नाही नको नको नको, असं काही करू. तू थांब ना, तू तू कशा, तू इथे ये, तू इथे इथे.
मला नाही बोलायचंय.
अगं तू बस बस ना इथे. ईशा काय तू तू उगाच काहीतरी फंबल पडला ग चुकून, एवढं काय त्यात? अगं फंबल पडला ईशा, काही नाहीये त्यात.
फंबल म्हणजे लफडं नसतं रे.
हे काय वाक्य आहे मला सांग, हे काय वाक्य? रागवू नकोस, मी जेन्युअनली विचारतोय तुला.
फंबल फंबल बरोबर अशाच नावाचा कसा काय पडतो जिच्याबरोबर तू दिवसभर एकत्र असतोस, जिच्याबरोबर डबा खातोस, जिच्याबरोबर सगळा वेळ घालवतोस, जिच्याबरोबर तुझा अफेअर आहे.
अगं मग ईशा अफेअर नाहीये, तू उगा, आम्ही ऑफिसमध्ये असतो, तू उगाच त्या राईचा पर्वत करतेस प्लीज. म्हणजे
आता मी पर्वत आहे?
तू तू तुला पर्वत नाही म्हणालो मी.
मला पर्वत म्हणतोस तू आता? म्हणजे जरासं जरासं वजन वाढलंय माझं, मला माहिती आहे, पण तू पर्वत म्हणू नाही शकत मला.
मी अगं तू
तुला माहिती आहे मला थायरॉइड आहे.
हा आवाज नको लावूस प्लीज, हा नको लावूस यार आवाज ईशा.
अच्छा, आता तुला माझा आवाजही नकोय.
तू ईशा, तुला लक्षात येत आहे का ईशा, माझ्या प्रत्येक वाक्यानंतर तू अच्छा हे नकोय असंच म्हणते सगळं. नको ना यार, आपण इथे कशासाठी आलोय ईशा? भांडायला आलोय का आपण?
आणि हे बघ ऐक, मला खरंच वाटतंय आपल्यात काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस होतील, काहीतरी खरंच आपल्यात घडेल, काहीतरी नवं नातं निर्माण होईल यार. प्लीज यार ईशा,
सॉरी, पण मला खरंच नाही वाटत आपलं काही होऊ शकतं.
ईशा प्लीज गिव्ह अप
मी खरंच सांगते तुला, मला नाही वाटत आपलं काही होऊ शकत. कारण आता एवढ्याशा वेळात ईशाची उषा झाली, आज काय नवीन मंदाकिनी झाली, नाही अजून दोन दिवस राहिलो ना तर फार तर फार ईशाची श्रीषा होईल.
नाही. तू श्रीषाला मध्ये आणू नकोस, आमचं काहीही नाहीये, उगाच ते मी ऐकून घेणार नाही.
म्हणजे उषा बरोबर आहे, म्हणजे उषा बरोबर कोणी ऐकलं नाही इथे. मी कोणाला सांगू?
आ, तू तू
तू आत्ता तुझ्या तोंडाने कबूल केलंस तुझं उषा बरोबर अफेअर आहे म्हणून.
मी नाही. अगं ईशा, ईशा ऐक ऐक ऐक, तू शांत हो ना यार, तू लगेच ना, तू कुठच्या कुठे जाऊ नकोस, थांब जरा.
अफेअर आहे.
अरे मी मी हे बघ, मी कधी खोटं बोलतो का?
हो
गुड गुड, म्हणजे तू ओळखतेस मला, म्हणजे तुझं प्रेम आहे माझ्यावर. म्हणजे तुला हेही माहिती असेल की मी जेव्हा खोटं बोलतो तेव्हा धडधड वाढते की नाही माझ्या मनाची.
माहिती आहे मला.
ब ऐक ऐक, वाढली अगे ऐक घे, बघ वाढली, किती हळू आहे बघ.
मला नाही काय, मला नाही काय.
ईशा ईशा ईशा, मग ईशा मग कशाला उगा चिडतेस ग?
तू असं का वागतो मग माझं?
मग
मग किती वेळा रागामध्ये असं नाही बोलायचं.
असं कसं बोलायचं मग?
तू नॉटी वागतो माझ्याशी.
मी अजून नॉटी वागलोच नाही तुझ्याची.
तू नॉटी आहे,
तू नॉटी, तू माझ्या पिल्लू आहे, माझे गुंडू आहे तू.
तू नॉटी आहे.
चारशे चाळीस करंट माझा तुम्हाला सोसल का? सर तुम तुमच्यासाठी welcome drink घेऊन आलोय, नाश्ता घेऊन आलोय.
सगळं चुकलंय तुझं, टायमिंग, गाणं, सूर.
हा?
एकांत दे आता, एकांत दे.
हा? नाही, मला गडबड आहे वाईच, मला जायची आहे.
हा
तिकडं दुसरं पोरग आहे, ती येईल आता इथं. काय एकांत बिकांत लागेल ते त्याला सांगा, ते आणून देतोय तुम्हाला सगळं, सगळं आणून देईल तुम्हाला, काय अडचण नाही बघा.
अरे एकांत म्हणजे अशी खा, तू जा ना, तू जा, एकांत होईल आपोआप इथे.
हा?
तू गेलास की एकांत होणार, शांतता, हा एकटेपणा.
अहो मी कशाला बोंबलाय थांबतो इथं, मी जाणारच आहे, मला माझे कामं पडले ते मला. बरं साहेब, मी काय म्हणतोय,
नीट नीट.
हा
रातच्याला जेवणाला काय कोंबडी
काय नाही, नको नको, कोंबडी वगैरे नको, काहीतरी लाईटच ठेव असं, डाल खिचडी वगैरे.
दाल खिचडी का?
हा
बरं चालतं, दाल खिचडी सांगतो मग.
मला चिकन हवंय.
कशाला ईशा?
तू एकटा कसा डिसिजन घेऊ शकतोस? किती वेळा ठरलंय सगळं डिस्कशन करून ठरवायचं. तू प्रत्येक वेळेला स्वतः कसा डिसिजन? मला चिकन खायचंय.
गोरीला द्या हिला, गोरीला द्या.
गोरीला.
comedy आहेत ते, जाऊ द्या जाऊ द्या. तुम तुम्ही चिकन चिकन चालेल आम्हाला,
Chicken chicken final चला मग.
chicken final चालेल.
कुठे
कोंबडी धराय.
कोंबडी धरायला?
हा तुम्ही नाही धरली का कोंबडी?
आम्ही
आम्ही कोंबडी का धरू म्हणजे काहीच का?
काय ते जायला माणूस आहे, कोंबडी नाही धरलेला का गावा? काय अवघड नसते हो कोंबडी धरायचं म्हणजे काय तुम्हाला सांगतो काय करायचं माहिती आहे का? दोन्ही हाताना असं कोंबडीच्या मागं जायचं, आ आ आ आ आ आ आ आ तिला कळलं नाही पाहिजे बरं का मागं माणूस आहे का कोंबडा आहे ती.
अच्छा हा
हळूहळू जायचं, आ आ आ आ आ आ. तिला वाटतंय मग आपल्या मागं माणूस नाही कोंबडाच आहे, कोंबडाच आहे वाटतंय.
अच्छा.
मग तिला वाटलं का नाही कोंबडा आहे की मग ती बी लय आकारती, मागं बघतच नाही ती. आकडायला लागली की आपण बी भेटचं नाही बरं का, आपण बी थटून लागायचं मागं कोंबडा आहे म्हणून. अ आ आ आ वाईज बेसावत झाली की नाही की धरायची धरायची, धरली की मग बेतच करायचा, कापून तिच्या आईला तलवा झाला पाहिजे मग त्या दिवशी, मग लय भारी मजा येते.
जरा क्रूर वाटतंय, नको नको चिकन,
नाही घे ना चिकन घे ना, चिकनच घे, घे चिकन घे.
मला चिकन नकोय आता, चिकन नको
हम्म.
नाही नाही तुम्ही काय करायचं नाही, तुम्ही नुसतं खुराड्यात जायचं, एक कोंबडी सिलेक्ट करायची आणि मला द्यायची, बाकी सगळं मी करणार आहे.
मग जर आम्हाला काहीच करायचं नाहीये मग हा एवढा पॅच कशाला करून दाखवलास तू आम्हाला? हा
नाही आपलं माहिती असावी ना म्हणजे कोंबडी कशी धरते ती, तुम्हाला माहित नसते ना तिकडं कोंबडी आपलं.
नको आम्हाला कोंबडी नको, आम्हाला हे दे बटाट्याची. चालेल का ग बटाट्याची भाजी चालेल का? नको वेगळं पाहिजे काही? हम्म
मला. खरं तर बटाट्याचीच भाजी खायची आहे, यांचं नका ऐकू.
बटाट्याची भाजी चला मग.
हा आता काय बटाटे निवडायला येऊ तिथे?
नाही नाही चला मग म्हणजे येऊ का असं म्हणलं मी,
मग जातोला काय म्हणता तुम्ही?
येऊ काच म्हणतो. जाताना सुद्धा माणसाने येऊ काच म्हणायचं असते, नाही काय नष्टर लागते हो, मग गेला माणूस परत आलाच नाही म्हणजे मग काय करायचं.
बर हा ठीक आहे, चला ना, जा ना, करा ना काहीतरी.
चालतंय.
शांतता ठेवा जरा इथे, आम्हाला शांतता हवी आहे.
शांतता म्हणजे काय सर, शांतताच असते हो इथं लव्ह बर्ड्स मध्ये म्हणजे शांतताच.
हा
फक्त काय होतंय रात सवायच ती रातकीड असते नाही, ती आवाज करते ती डार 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 चालू असतं आपलं त्यांचं.
रातकिडा ढार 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 असा आवाज करतो तुमच्या इथे.
तसं तर मला काय आवाज काढा येतोय तेव्हा मग आपलं डार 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 करते, तसं सांगतोय आपलं तुम्हाला.
बरं ठीक ठीक आहे ठीक आहे हा ठीक आहे, बरं कळलं आम्हाला, अनुभवू द्या ती शांतता.
बाकी शांतता असते एकदम. हा तेवढं लक्षात ठेवा मग. चालतंय चालतंय, येऊ का मग?
हा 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 या या.
हा हा बोला की.
काय बोलू?
या म्हणला ना म्हणून मी आ असं आलो.
अरे तू येऊ का असं म्हटलंस म्हणून मी या असं म्हणालो.
तसं नाही सर, तुम्ही या म्हणला की मग मी येणार.
मग पण तू येऊ का म्हणालास ना, मग मी काय या, मग मी काय म्हणू, येऊ का नको येऊ असं कसं म्हणणार?
नाही नाही सर, तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
असं नाही म्हणणार.
ऐका माझं नीट ऐकून घ्या. मी मी येऊ का म्हणलं की नाही की तुम्ही बर म्हणायचं.
हा बरं.
आता नाही, येऊ का म्हणले,
अरे मग म्हण ना येऊ का, बोलतो मी मग. बरं
येऊ येऊ का मग सर, येऊ का?
बरं चल निघ, चल, हा चल, हा, चल निघ, जेवण बनव.
आई बरोबर. चारशे चाळीस करंट माझा.
किती चिडचिड, किती चिडचिड करतोय अरे तू. काय चाललंय तुझं?
अरे चिडचिड कुठे माझं काय चाललंय? कोण बघ ना तू कसा वागतोय.
तू किती प्रेमाने मदत करायला आला होता, तुझी किती चिडचिड चालू आहे.
काय प्रेमाने मदत करतोय तो?
माणूस घाण आहेस रे तू.
काय मी माणूस घाण आहे?
नाही, मुळात तुला ना टॅलेंट बघवत नाही.
मी कोणाचं?
नाही, तुला असं आजूबाजूला टॅलेंटेड लोक दिसले ना की त्रास होतो.
हा टॅलेंटेड होता, रातकिड्यांचा आवाज त्यांनी डर डर असा काढला, तो टॅलेंटेड होता. काय बोलतेस ईशा?
होता तो टॅलेंटेड, तो प्रयत्न तरी करत होता.
बर, कसला प्रयत्न करता?
आणि तुझी जुनी सवय रे टॅलेंट दाबणं.
हा हा काय मी टॅलेंट दाबतो? बरं ठीक आहे.
आयुष्यभर माझं टॅलेंट दाबत आलास.
तेच म्हंटल तुझ्यावर कशी काय नाही आलीस तू अजून? मी काय काय कुठलं टॅलेंट दाबलं मग? हा मी सांग मला.
सांगते, मी मोटर ट्रेनिंग स्कूल लावली होती, आठवत आहे का?
हा सांग. हा आठवत आठवतंय.
हा आठवत आहे ना? हा, तीन दिवसात माझं ट्रेनिंग बंद केलंस तू. लाज वाटली
एक्सक्यूज मी, मी नाही बंद केलं, ट्रॅफिक पोलिसांनीच बंद केलं ते तीन दिवसात. तीन दिवसात चौदा लोकांना उडवलंस तू. अगं नशीब त्यांना जास्त काही झालं नाही म्हणून इथे बसली आहेस माझ्या समोर. तीन दिवसात
काय नाही रे. हे ना नवशिके ड्रायव्हर दिसले ना की मग मस्ती चढते, मग येतात आडवे गाडी समोर.
त्यांना कामच नाही. अरे कुठे झोपूया कुठे झोपूया, ईशाची गाडी आली, चला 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 झोपा, असं करतात ते. तरी आपलं सिरियसली म्हणजे ईशा
खूप होत आहे.
खूप होत आहे काय? आणि मुळात हा वाद आहे का आपला?
नाही,
हा वाद आहे ए रे, मला म्हणाली गुन्हे अंगावर घे. गुन्हे का म्हणून अंगावर घेऊ तुझे?
अच्छा नाही बरोबर, माझे गुन्हे का अंगावर घेशील रे तू?
अच्छा
त्या उषाचे असते तर बरोबर सगळे पंधरा असते तरी घेतले असते.
अरे नाही यार, तू उषाला का मध्ये आणते आहेस ईशा? हे बघ मी सिरियसली सांगतोय. हे बघ ईशा, माझं ईशा बरोबर हे उषा बरोबर काही नाहीये. उषा काय नावं ठेवली आहेस यार देवा. ईशा उषा ईशा दोघांनी माझ्याच आयुष्यात आण. हे बघ अगं नाहीये काही
अच्छा, म्हणजे माझं नावही तुला आवडत नाही आता.
तसं नाहीये ईशा. ईशा ईशा प्लीज तिकडे नको जाऊस, इथे ये, इथे बस. नको जाऊस तिकडे, इथे बस. तिकडे काय आहे तुझं? चिडल्यावर तिकडे का जायचंय मला कळत नाहीये तुला. नाही यार असं.
मी मी मेसेजेस वाचले.
अरे ते चुकून केले होते तिला मेसेजेस, तुला करायचे होते ते मेसेजेस मला.
जेवलीस का, जेवलीस का, काय करतेस, हे सगळे मेसेजेस मी वाचलेत माझ्या डोळ्यांनी.
अरे अगं कलिग आहे ती माझी, जेवलीस का नाही का विचारू शकत?
तू मला कधी नाही ना विचारलंस.
अगं तू ऑलरेडी जेवलेली वाटतेस, का विचारू तुला?
अच्छा,
अरे
आता माझ्या जेवणाशी तुला एवढा प्रॉब्लेम आहे मला माहित नव्हतं रे.
मला हे बघ,
नाही, पूर्वी तू अगदी ए पिल्लू तुला पिझ्झा हवा, मी तुला पिझ्झा घेऊन देतो, पिल्लू तुला बर्गर हवा, माझ्या पिल्लूला बर्गर हवा, माझ्या पिल्लूला ना गार्लिक ब्रेड खूप आवडतो.
अगं हो, कारण पिल्लू हल्लू हल्लू गिल्लू गिल्लू करून ढोल्लू ढोल्लू झाला, त्याचं काय करू मी? आधी पिल्लू होता तो, आता हत्तीचा पिल्लू झाला, काय करू? तुला पिल्लूच पिल्लूच राहावं असं वाटतं म्हणून मी नाही विचारत यार तुला.
हो हो, I me I मी मी डोल्लू डोल्लू.
I don't know, I I may be orthodox, पण अरे यार
तुझी उषा काय ती सडपातळ, मी डोल्लू डोल्लू.
उगाच तिच्यावर न, तू तिकडे काय, इथे रेंज आहे का तुला चिडण्याची? तिकडे चल तू. ईशा ईशा ऐक ना यार, खरंच मला ती नाही आवडत, मला तू आवडतेस, माझं आणि तिचं काही रिलेशन नाहीये.
ते मेसेज
अगं ते तुला करायचे होते यार, चुकून होता ना यार. सॉरी ना ईशा, सॉरी ना. माझं पिल्लू आहे की नाही, माझं बब्बड आहे की नाही तू? मला ना बोलायचं असतं पण
तुला किती वेळा लागला चिडला पाहिजे, असं नाही बोलायचं.
बब्बड आहे की नाही तू?
तो प्रेम आहे मला.
माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर.
मग तू असं का बोलतो माझ्याशी? मला नाही आवडत. किती वेळा लागला मला? मला नाही आवडत. मला
भ्याला का नाही तुम्ही?
तू वेडा आहेस का?
भ्याला का नाही? भ्यायचं नाही सर, वटवाघळाचा आवाज होता.
हा टॅलेंटेड आहे. कसा होता वटवाघळाचा आवाज? कसा हो हा असा वटवाघूळ आहे.
ओ हा सर असतोय.
बर, कशाला आलायस तू? जा ना.
ती धबधब्यावर जायचे का?
इथे धबधबा आहे हो ना?
धबधबा म्हणजे एक नंबर बर का. तुम्हाला सांगतो, धबधब्याची धार जर इकडे मस्तकावर पडली की नाही, आतलं रागात म्हणजे असं खंगळूनच निघतोय पार, रक्तात ती घोसळूनच होती सगळी.
ब्लड
रक्ताभिसरण असतं ते, घुसळण असं नसतं काही. पण ठीक आहे, कळलंय आम्हाला.
ती डायबिटीज बिबिटीज काय असेल की नाही सगळं निघून जाते बघा.
नाहीये आम्हाला डायबिटीस, जा.
नाही वय मग स्पॉन्डोसॉटालीस आहे का?
नाही,
काय काय
स्पॉन्डोसॉटालीस असतो का नाही?
स्पॉन्डोसोटालिस असा कुठलाच आजार नाहीये.
नाही होय.
स्पॉन्डोलायसिस असा आजार आहे जो नाहीये आम्हाला. ये ना तू.
नाही नाही काय काय लोकांना असतो.
स्पॉन्डिलायसिस
असला की काय करायचं, ही अशी मान काढायची बाहेर, धार इकडे घ्यायची, इकडं इकडे घेतली की नाही मानका म्हणजे ताटच होतोय हो.
नाहीये आजार ना, पण पण
काय म्हटलं?
असंच झालं पाहिजे. <laughs> वहिनी तुम्हाला सांगतो, माझी म्हातारी, म्हातारीला मी तिकडेच घेऊन जातोय.
नाही.
अशी अशी होती की नाही, तिकडं घेऊन गेलो, धबधब्याची धार इकडे पडली, म्हातारी ताटच हो, मानका कडकच झाला तिचा.
हा चला चला,
नेचर is great ना.
Nature is great.
नाही मग आता बऱ्या आहेत त्या.
बस.
बरी म्हणजे मानका कडक झाला, म्हातारी वाहून गेली.
तू कसल्या स्टोऱ्या लावतोयस रे? हा काय खरंच सांगतोय, बनवतोय स्टोऱ्या?
अहो खरंच सांगतोय मी.
हा तू आणि हिचा एक बाप दोन्ही मिळून ना स्टोऱ्या लावा फक्त.
एक एक मिनिट,
ते
माझ्या बाबांवर नाही जायचं.
का नाही जायचं?
माझे बाबा स्टोऱ्या लावत नाहीत.
तुझे बाबा स्टोऱ्याच लावतात.
माझे बाबा स्टोऱ्या लावत नाहीत.
या या आमच्याकडे पुरणपोळी खायला या. नाहीये आता पण खायला या. म्हणजे म्हणजे अळूवडी काय मस्त केली आहे, आज नाही काल होती, या खायला या. म्हणजे हे काय अर्थ, या वाक्यांनाच काही अर्थ नाहीये ईशा.
असतं सगळं आमच्याकडचं चांगलं म्हणून ते म्हणतात, ते काही स्टोऱ्या वगैरे लावत नाही.
भांडू नका.
खरं स्टोऱ्या तू लावतोस, तुझी लफडी लपवण्यासाठी स्टोऱ्या तू लावतोस, स्टोऱ्या तुझी आई लावते तुला पदराखाली घालण्यासाठी.
लावतात. प्लीज ईशा, प्लीज प्लीज.
आणि फक्त आई आणि तू नाही, तुझी बहीण स्टोऱ्या लावते, तुझा भाऊ स्टोऱ्या लावतो, तुझी आजी, दादा
हा
हा हा हा
याची आजी आहे ना, जी माझी आजी सासू आहे ना, ती स्टोऱ्या, फक्त स्टोऱ्या नाही, ती तर स्टोऱ्या पण लावते आणि मशारी पण लावते.
हा
तू माझ्या आजीच्या मशिरीवर येऊ नकोस ईशा, आधीच सांगतोय मी. तू सकाळ सकाळ करत असतेस तेव्हा मी काय बोलतो?
भांडू नका,
मूर्ख, गप्प बस.
त्याचा त्रास होत नाही कोणालाही. त्या काळा काळा झालेला मला आवडत नाही मशारीने.
त्रास होत नाही अख्ख्या बिल्डिंगला विचार, कोणी अलार्म लावत नाही, तुझ्या वरनं उठतात लोक. मूर्ख गुल. मला तर आता तुझ्याशी काही बोलायचंच नाहीये. मुळात तू आई बाबांना का आणलंस?
मी
नातेवाईकांना आणायचं नाही हे काउन्सिलरनी सांगितलं होतं की नाही? माझी चीड
मी आणलं मध्ये बाब बाबांना आधी माझ्या बाबांचं नाव तू काढलंस आधी.
भांडू नका.
मी काढलं नाही, ह्याच्यामुळे निघालंय बाबांचं नाव.
माझ्या बा- माझ्या यांनी काढलं ना माझ्या
भांडू नका तुम्ही.
हे
हो साहेब,
नातेवाईकांचं नाव,
जा गे, हे
भांडू नका तुम्ही.
तू काढलास माझ्या.
चल, हे जा, हे जा, चल, मला नाही राहायचं तुझ्या बरोबर.
ऐका की माझ, भांडू
जा, नाही राहायचं मला तुझ्या बरोबर, जा जा.
ऐक
जा, चल, जा, जा, चल.
भांड
नाही, मग तसंही मलाही नाही राहायचं तुझ्या बरोबर.
मग जा ना, जा. हे अच्छाचे व्हेरिएशन आहे, वेगळ्यांना दाखव, जा
अच्छा,
जा, निघ.
मला पण नाही राहायचं तुझ्या बरोबर. मला पण मी चालले, मी चेकआउट करते.
भांडू भांडू नका की अहो भांडू नका. ऐक ऐक साहेब, तुम्ही तरी कशाला भांडू?
मारे.